हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि कमी वेळात होणारी bhendichibhaji. bhendichibhaji बनवण्यासाठी मार्केटमधून तुम्ही मस्त अशी ताजी bhendi आणा आणि तिला स्वच्छ धुवून घ्या आणि तिचे असे काप करा. तुम्ही मोठेही काप करू शकता, पण मी इथे छोटे काप केले आहे जेणेकरून ही पटकन शिजेल. इथं आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात आता 2 पळी तेल घालूया. आपलं तेल छान गरम झालंय, त्यामध्ये आता आपण जिरं घालूया. जिरं टाकते 1 चमचा, छोटा चमचा अर्धा हळद आणि आता चिरलेली bhendi टाकूया. तिला छान परतून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आपण परत एकदा परतून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडीशी अशी लागलेली आहे bhendi. परत झाकण ठेवूया. आपल्याला bhendi पूर्ण चिमटेपर्यंत असं झाकण ठेवूनच तिला शिजवायची आहे आणि थोड्या थोड्या वेळाने तिला परतून घ्यायची आहे. bhendi परतताना आपलं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण जेव्हा bhendi परततो तेव्हा तिला असं हलकसं परतायचं, असं, जेणेकरून आपली bhendi साबूत राहते, तिचा चुरा होत नाही. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया आणि तिला परत एकदा परतून घेऊ. आता आपण यामध्ये 2 छोटे चमचे तिखट टाकूया. आणि मस्त असं मिक्स करून घेऊ.
झाकण ठेवूया. आता आपण यामध्ये मस्त कूट टाकणार आहोत. हे फक्त शेंगदाण्याचं कूट आहे, यात लसण वगैरे काही नाही. हे मी 2 मोठे चमचे घेतलं आहे. यालाही छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. याला आता आपण परत झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली bhendichibhaji बनवून रेडी आहे. ही किती मस्त दिसते हेही तुम्ही बघू शकता. हिला बघून जो नाही खाणार तोही खायला बसेल, एवढी ही छान दिसते आहे. सोबतच हिची टेस्ट सुद्धा तेवढीच छान आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.